अमरावतीतील गोपालनगर परिसरातील वाहतूक कोंडी सोडविण्यासाठी सुरू असलेल्या रेल्वे अंडरपासच्या कामात आता गती आली आहे. महानगरपालिका आयुक्त saumyasharma चांडक, बडनेरा मतदारसंघाचे आमदार ravirana आणि रेल्वे विभागाचे अधिकारी यांनी शुक्रवारी प्रत्यक्ष उपस्थित राहून कामाचा वेध घेतला. पाहणी दरम्यान आयुक्तांनी ठेकेदार आणि अभियंता यांना कामाच्या गुणवत्तेवर विशेष लक्ष देण्याचे आदेश दिले. त्याचबरोबर कामात कोणतेही विलंब होऊ नये यासाठी अधिक मनुष्यबळ तैनात करण्याच्याही सूचना करण्यात आल्या. आमदार ravirana यांनी सांगितले की नागरिकांना दिलासा देणारा हा अंडरपास प्रकल्प अंतिम टप्प्यात आला असून काही तांत्रिक कामे पूर्ण होताच अंडरपासचे उद्घाटन लवकरच करण्यात येणार आहे. या अंडरपासमुळे गोपालनगर, जुना बायपास तसेच नांदगाव पूर्व भागातील हजारो नागरिकांना दररोजच्या वाहतूक कोंडीतून मोठी सुटका होणार आहे.
बिलकुल गोपालनगर अंडरपास या संदर्भात मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन मुख्यमंत्र्यांची वेळ घेत आहे आणि लवकरच महानगरपालिकेचे अनेक प्रोजेक्टसुद्धा तयार झालेले आहे, त्या संदर्भात सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हातून उद्घाटन झालं पाहिजे अशी मनपा आयुक्तांची सुद्धा इच्छा आहे, माझी सुद्धा इच्छा आहे की गोपाल आपल्या गोपालनगर अंडरपासचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी करावं. या संदर्भात उद्घाटनाची पूर्वतयारी म्हणून आम्ही इथे पाहण्यासाठी आलेलो आहे. पूर्ण पाहणी मनपा आयुक्त मॅडमनी सुद्धा केली, रेल्वेचे अधिकारी सुद्धा आहे, कॉर्पोरेशनचे अधिकारी आहे, या ठिकाणी इथले नगरसेवक सुनील भाऊ काळे आहे, स्मृतीताई ढोकेताई या ठिकाणी उपस्थित आहे, अनेक बाकीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. तर त्यांच्या उपस्थितीत सगळ्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी करून याचा अहवाल पूर्ण महानगरपालिकेच्या आयुक्त तयार करतील. त्या आयुक्तानु अहवालानुसार जे ज्या सूचना रेल्वे विभागाला द्यायच्या आहे, जे जे काम अर्धवट आहे ते आयुक्ताच्या माध्यमातून ते पूर्ण केल्या जाईल आणि त्याच्यानंतर या ठिकाणी उद्घाटनाची आम्ही तयारी करू. त्याचबरोबर स्कायवॉक संदर्भात सुद्धा या ठिकाणी रेल्वे विभागाला मी निर्देश दिलेले आहे, महानगरपालिका आयुक्तांनी सांगितलं आहे लवकर त्याचं एस्टिमेट तयार करा, जेणेकरून शाळेमध्ये जाणारे मुलं किंवा पैदल जाणारे बुजुर्ग आहे, मुलं आहे, महिला आहे, त्या लोकांना अंडरपासमध्ये त्रास होऊ नये, कुठला accident होऊ नये म्हणून स्कायवॉकचं एस्टिमेट तयार करून ते स्कायवॉकसुद्धा आपण या ठिकाणी मंजूर करताय. असं पूर्ण काम जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के पूर्ण झालेलं आहे. आता उद्घाटनाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन लवकर आम्ही याचं उद्घाटन करू.